हाय गाईज, आज बनवतो आपण मटार मसाला. तो कसा बनवतात ते बघूया आणि त्यासाठी काय काय लागतंय ते पण बघूया. त्यासाठी ते आपण घेतलेले आहे मटार. किती घेतले मटार?
हे अर्धा किलो सोलून झाले, तीनशे साडेतीनशे ग्राम झाले.
इथे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आलं लसूण मिरचीची ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे आपण तो इथे आपण कांद्याची पे
दोन कांदे घेतलेत मोठे. इथे एक मोठा टॅमॅटोची ग्रेव्ही करून घेतले आणि दोन भाजी करून घेतले. मिरची, आलं, लसूण आणि एक बटाटा.
इथे बटाटा घेतलेला आहे. इथे आपण आता कुकर ठेवलेला आहे. आता आपण टाकतो तेल. आता तेल तापू देऊया आपण पहिले.
खूप तेल नाही तापवायचं आपल्याला.
त्यातच आपण टाकते आलं लसूण मिरचीचा ठेचा. म्हणजे आपण ठेचून घेतलेला आहे म्हणून ठेचा बोलते.
चांगलं परतून घेऊया.
आपण त्यात टाकतो आता कांद्याची ग्रेव्ही. जो आपण कांदा बारीक करून घेतलाय मिक्सरमधून तो.
चांगलं परतून घेऊया, नाही तर कांद्याचा वास येतो ना.
इथे आता कांद्याची पेस्ट झाली की आपण त्यात टाकणार आहोत.
गॅस बारीक आहे ना आपला?
मिडियम गॅस आहे आणि ती पेस्ट चांगली झाली पाहिजे, नाही तर कांद्याचा वास मारेल ना, कलर बदलला पाहिजे तिचं थोडं. हे झालं आहे आपल्या कांद्या.
इथे आपला कांदा झालेला आहे. आता आपण टाकतो टोमॅटोची पेस्ट.
आपण आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. टॅबलेट पण आपलं झालं आहे.
इथे आता आपला कांदा आणि टोमॅटो झालेला आहे. आता आपण त्यात टाकूया
मसाला.
गरम मसाला म्हणजे घरचा मसाला. त्यानंतर आता आपण त्यात टाकूया थोडीशी हळद. मग नंतर टाकूया आपण त्यात
कलरसाठी थोडीशी हळद, हे मिरची पावडर.
मिरची पावडर.
हे चांगलं परतवलं, थोडंसं पाणी टाकतो आपण त्यात आणि परतवूया. कुकर कसं उंच पडतं ना, टोपात कढईमध्ये पटकन दिसतं. चांगलं परतवून घेऊया आपण. तेल सुटलं आता साईड.
इथे आता आपली ग्रेव्ही झालेली आहे, तेल पण सुटलेलं.
बटाटा
आता आपण त्यात टाकतोय मटार. मग आपण त्यात टाकूया बटाटा, जो आपण कापून आणि धुवून घेतलेला आहे.
चांगले परतवून घेऊया आपण हे मटार बटाटा. गॅस वाढवते.
आता आपण टाकतोय थोडंसं गरम मसाला.
एक पाव चमचा चमच्यावरच राहिलं ना ते. कुकरमध्ये काही होतं दिसत नाही व्यवस्थित, उंच आहे ना. झालं परतून. आपण कुकर जरा खाली घेऊया आता आणि सगळं टाकून घेऊया.
आता आपण त्यात टाकतोय मीठ, चवीनुसार ना, चवीनुसार मीठ टाकतोय.
हो हो, आता पाणी घालूया आपण.
आता आपण त्यात टाकतोय पाणी.
तुला किती पाहिजे तसं टाकायचं,
आता आपल्याला जेवढं पाणी हवं लागतं ना तेवढं आपण टाकून घ्यायचं, किती लागणार आहे तेवढं.
बरोबर होतील ना आता. बस, तर हे शिजून जरा आटेल ना, मग रेवी होईल बरोबर त्यात.
हम्म.
आता कोथिंबीर टाकूया आपण त्यात.
आता आपण कुकर लावून घेऊया.
मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेऊ.
इथे ठेवलेला आपण कुकर पुन्हा एकदा. आता मीडियम गॅसवर आपण त्याला ठेवलेलं आहे आणि आता आपण त्याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत.
दोन शिट्ट्या काढू आणि पूर्ण थंड झाल्यावर झाकण काढू.
आता आपण ह्याला रेडी होऊन देऊया. एक साईडला आपला आता मटार मसाला होतोय, तर आपण एक साईडला पुऱ्या पण तळून घेतोय त्यासोबत खायला.
बघूया.
बरोबर झाली आपल्याला हवी तशी, है ना?
हम्म.
कलर पण छान आलाय ना, तेल सुटलंय मस्त.
हो हो.
आता थोडीशी कोथिंबीर टाकूया परत वरती.
गरम असल्यामुळे वाफ येते जास्त काय.
अच्छा,
हे बघा, मस्त असा कलर सुटलेला आहे, वाफ पण येते. आता आपण तिला डिशमध्ये काढून घेऊया.
फोटो बघ,
हे बघा, इथे आपण पुऱ्या घेतोय.
अशा टम्म फुगल्यात.
पुऱ्या पण आपल्या आपल्या आहेत ना टमटमीत अशा टमटमीत अशा फुगलेल्या आहेत, बघू शकता. पुरी आणि मटार मसाला अशी आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं हे नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. Thank you.